काल आहे ना गहू काढायला केक आणायला गेलतो ना, बापरे ते उतलंय बघा कसं उतलंय बेकार. कळत नाही तुला मी काय म्हणतोय? हे बघ कसं झालंय म्हणतोय तुला. आशीर्वाद दे त्याला. हा, व्हेरी गुड. अजून एकदा. हम्म, आता होईन बरं. ओके, ठीक आहे. इकडे सोनू मावशीला घ्यायला आलतो. बघा कोणतरी आरडलं, म्हणलं कोण आरडतंय, तिथं ते स्पीकर लावलाय आणि याचा आवाज परत तिकडे गहू काढून राहिला, तिकडे येऊ राहिलाय.
ए, ते ग- ते याला बघणार ते दे रे.
काय वॉटर ऍपल ना? हा, झालं आता.
ते दे. हे सोनं नेले मग.
बर बर. ऐ ऐ ऐ, राम राम मंडळी, स्वागत तुमचं आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. आता बाबा चाललेत कोंबड्याला टाकायला. काल आहे ना गहू काढायला केक आणायला गेलतो ना, बापरे ते उतलंय बघा कसं उतलंय बेकार. त्याच्यामुळे आहे ना सुद्धा म्हणत होतो बाबाला लईच बेकार उतलंय होते. सकाळपासून खाजूवर राहिले, आता लय कसं उतलंय ते केक तर. तुम्हाला कुठं उतलं होतं? बापरे बाप, अशी पोळी आली ते.
पोळ्या नाही येत ना.
खडे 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 दाखव त्यांना, टाकतो मी ते कोंबड्याला टाक. कोणतं आहे त्यांचं?
पाणी घ्यायला ये.
पाणी नाही टाकायचं, जाऊन दे.
पाणी नको.
नाही,
मग जर याच्यात टाका त्यांना.
त्यांना फक्त मला एक बादली बांधावं लागेल.
बस का, बस का.
झालं. किती घाण करून ठेवलंय. अरे बस आ या बर बर. अरे बस ना. ए तवर खायला देत नाही तवर मला सुधरून द्यायचं नाही. जरा खा आता, जरा खा. झालं का आरडून आता? झालं का शांत? बस थांबा बरं, मी आलो. आज आहे ना लवकर जायचंय गहू काढायला. पप्पा येणार आहेत आज, जरा कार्यक्रमला जायचंय, एक साखरपुडा आहे एक ठिकाणी तिकडं. हे पळा भागो. आता वर मोजा एवढ्या कोंबड्या राहिल्यात राहूया. कोंबड्याच मोजत नव्हत्या, असं फार धूर उडायचा इथून. चला नाही तुम्हाला काय दिसा काय रस्ते. अय गौरी, अय गौरी,
मला
गौरी कोणाला टाकत?
ते पाक त्याला बी
चार नाही, सश्याला नका टाकू.
याला
सश्याला लई सडा झालाय त्याच्या पुढे. जेव्हा खायला भेटून जेव्हा शांत होते. गोल्या असं कम बसला होय रे?
किलो.
किलो आणि तुला कोणी काय केलं? हा हा जा पुढे. हा हा. ए गोल्या, तुला कोणी काय केलं रे? तुझं बसलंय ते कस काय हाणलंय कोणी झाला? काल कसा पळत होता त्या गौरीची घरी, ए हाकलून देत होता तिला. हा हाकलून देत होता गौरीला. हा हम्म?
बर बर.
ती मोठी नाही ती लहान नाही.
चिल्ल आग व्हायला लागली हा.
मोठी नाही तर लहान नाही.
कुठं?
सोनमला.
मोठी ना का? मग आणू ना. इकडे सोनू मावशीला घ्यायला आलतो. अरे कोणतरी आरडलं, म्हणलं कोण आरडतंय? तिथं ते स्पीकर लावलाय आणि याचा आवाज परत तिकडे गहू काढून राहिला, तिकडे येऊ राहिलाय. डोळ्याला आता लय भयानक काडी लागली रावती. ही काडी निंदलची अशी फटकन लागली ना, असा डोळा, अरे बापरे, अरे बाप लय दुखतोय जरा जरा गाड्या. मी हळूहळू जातो परत आता. आपलं सोनू मावशीला तळट घेतलंय खळं करायला. नाही आज नाही करायचं खळं, उद्या करायचंय खळं आपल्याला. उद्या परवा काय होईल ते. चला आता दोघं ते इवळ ना आता. हा इवळच काय गाड्या. हा हा कमून येते ना बाबा जनावर. कारण तरी आवाज कमी केलाय आता, आवाज कमी केला वाटतंय त्याचा. नाही तर त्याचं पण रात्री आलता का तुम्हाला? अरे काय भो घाबरायचे लक्ष म्हणून काय तुम्हाला.
व्हिडिओ फोनवर
वय आजी, हे तळट आथरू का मध्ये
मुरली मुरली बाबा
मुरली बाबाच? मग ते गोळा कधी करायचा?
होतं तिकड पटवून घेत आता.
हा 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 हेच असलं आमचे भोक्षे
हा असं करा. तुमच्याला भोसके मग हे राहून हे एवढं हे नाही असं इथं अशी कडेन किर गेली.
ते बी फाटलेलं आहे.
इरलेलं ते नव्वद होतं तवा.
आ करा.
तुमच्याला जास्त भोसके आहे का?
कोपऱ्याला एक भोसक आहे पार.
फक्त आहे का?
हा
मग आमचं मधी आहे.
मध्ये मग तिथं मध्ये झाला.
मग आता या पेंड या करावं लागतं पण आधी.
मी या साईड ह्या या गिदालच्या हटवायच्या फक्त. ह्या चार पॅन्ट आहे, पाचून ते तीन पाचून ते हटवायचे झालं. एवढी जागा मोकळी मी घेतो ते, तू कर कापायला चालू. तर एवढा केलाय गोळा, एवढा आहे ना. आता कार्यक्रमला चाललोय, कार्यक्रम मग करायचा आहे. ते तिकडे पप्पा चाललेत, मम्मी इथं उभं आहे. बाबाला विच भेटू आपण एकदा. निघू. तो काय लाल बुंद झालाय बाबा हात हो, नुसत्या पुळ्या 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 आल्यात हाताला. हो बाबा झालं काढून. आता इकडचा एवढंच राहिलंय फक्त. बाबांना लय मस्त काढला बुवा आज पण. माझा शेंडा तसाच ठेवा बरं, तोड बीड नका यो.
ते ठेवलेलं आहे ना ते.
<laughs>
ते ठेवावं लागत.
चल येऊ का मग?
हा या.
हा दमाने येऊन द्या.
हा.
अयो काय खुरपं न्यायचे का? चला चला आजी, येऊ का? हा येऊ का आजी? येऊ का सोन मावशी? बोले बघ ना कस झालंय, बघ बघ कस झालंय, किती लाल झालंय बघ ना, नालायक बघ कस झालंय रे. काय कर त्याला नीट. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ माझ्याकडं. अरे कळत नाही तुला मी काय म्हणतोय? हे बघ कसं झालंय म्हणतोय तुला. आशीर्वाद दे त्याला. हा व्हेरी गुड. अजून एकदा. हम्म आता होईन बरं. ओके ठीक आहे, ठेवू का आता? <laughs> चला आता निघालोय थेट गंगापूर. दोन मिनिटं फडकं द्या इकडं. आता पप्पा म्हणून राहिले मला कपडे घ्यायचे, आणि मग आता कपडे घ्यायला चाललो आम्ही. वा या कपड्यात काय वाईट होतं बाबा. चला आता घेऊन येऊ. चला झाली खरेदी. नाही नाही येऊ नाही घेतला. बघा इकडे कपडे आहेत. चला घालतो आता एक नंबर. चला घालतो आता दोनच मिनिटात. आउटफिट ते outfit check, sandal, pant, Pranit Pawar स्वतः आणि शर्ट. चाल दरे पिलेवर त्याच्यात. दहा वाजले,
पिशवी आणली होती मी कपड्यासाठी.
दहा वाजले. चला चला आता नेवाशाला पोहोचलोय. भजे घ्यायला थांबलो होतो, अर्धा तास झालाय भजे घेऊन राहिलो मी, आताच एक भेटलेत. चला आता इथं थांबलेत गाडी आपली. अगो लवकर जल्दी से जल्दी. चला आता आते आल्यात.
डिजिटल ऑडियो इस तोहफे में है पाँच हजार सुनहरे गाने और कुछ यादें.
चला भजे खा भजे. चला चला. चष्मा बिष्मा घालून येऊ. चल.
द्राक्ष दिले मम्मीने.
द्राक्षे. अरे याला काय झालं की
काय नाश्ता भूक लागला ड्युटी केली.
अरे भजे काय ना
चारच आहेत, लय नाही आहेत.
अरे भाज्यात भोपळं आहे बेट्या, दुधी भोपळं.
ये घे. आम्हाला तर काय वाटलं.
अरे दुधी भोपळे म्हणून त्याचे भजे चांगले आहेत.
चाललोय हॉटेलमध्ये, इथंच कार्यक्रम आहे. चला करा लवकर कार्यक्रम. शेट एसी ना वा वास येतो कस तरी होत, लई बेकार होत.
गुंग होतो माझ्या कांदा.
चला
पण लय वेळ खेळ चाललाय गाड्या, भूक लागली आता.
काय चालूच असतंय.
तिथं आता एक वाजलाय, अजून कार्यक्रम संपना, कधी जायचं घरी, गहू कधी काढायचा? इथं किरण दादा जेवायची वाट बघतोय, भूक लागली. कोणाचं काय चाललंय? मम्मी त्या तिथं आहे. चला फायनली झाला कार्यक्रम, आता जेवण करायचंय आणि निघायचं. ओके चला जेवण करू आता. चला आता चाललो घरी. आता आहे ना बाबांच्या बहिणीकडे, पप्पांच्या आत्याकडे एकदा जायचंय, आजीकडं, धानोऱ्याच्या आजी, मग घरी जायचंय आपल्याला. चला भाऊ गाडी काढावं लागेल, गाडी लई पॅक झाली. ते बी आता इथंच राहतात, धानोऱ्यालाच आहेत राहणार. त्यांची एक भेट घेऊ आणि जाऊ. इथं घर बांधायचं चालू आहे. कुठे आहे? पुढे आहे का? मी म्हणलं इथं चालू आहे कुठतरी.
ते करायचंय.
लय भारी केलं का, लय भारी पडलं मला हे. हा, दिदे भारी केलं केलं.
आता पाठीमाग आपली तिथपर्यंत जागा आहे अजून पहा सोळा फूट.
बरे का. चला आता शेवगाव मध्ये पोहोचलोय. आज रविवारी थोडा बाजार करून घेऊ. गेल्यावर आहे ना परत आता आपल्याला गहू हे करायचा आहे, गहू उचलायचा आहे. त्याला आता रात्र होती काय काय माहिती, सव्वा पाच झाले, साडेपाच. मी अजून बरं व्हाय ना भोया बघ. चला आता थोडा बाजार करू. तिकडं होय, तिकडं होय. मला तुला टरबूज आणलेत मी, ओनली टरबूज तुमच्यासाठी पेढे आणले.
दिले कशाचे नाही कुठून
लय भारी लागत आहेत, खाव्याचे पेढे आहेत. <laughs> मला काय वाटलं. हा हा कुठे आपले राजहंस बसलेत हो तिकडं.
अजून कुठं
आजी कुठे आहे?
आजी का?
घास कापायला गेलो. ए सशा लय ये ते
अण्णा पांढरे आणले ना दोन लय मोठे झाले होते.
हा, किती किती झाले होते ते?
चिक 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 चिक. किती मुलं आहे मी ती.
हे सोनू सापड आहे पुढं.
हा बघ ना मागून किती त्याला असं हे मूवी.
हा मऊ आहे पाहि ना. पळून जाईन का ते सोडलं?
हा
ए, ते ग- ते याला बघणार ते दे रे.
काय वॉटर ऍपल ना?
हा, ते दे.
हा झाला आता.
हे सोनं नेले मग.
बर बर. ऐ ऐ ऐ
आणि तिथून जाऊन या.
सोडीतच नाही ते आता, सवय झाली.
नाही त्याला दे.
चित्तर ते म्हणजे ते आपापच मरून पडलं होतं का? तर जाऊन ते, कारण कालच त्याची हालत बघितली मी, लईच बेकार झालं ते.
हा.
सशावाने जरी हालत असतील तरी वाचलं असतं, पण ते फार पंखन तेच हे झालं ते त्याची. मला आज कळलं हे असं वॉटर ऍपलचं अजून एक झाड आहे त्या तिथं. आम्ही बघा तसं खिशात घेऊन फिरतोय नुसता, मला माहितीच नाही. हे कोणतं आहे?
हा
होय हे कोणतं आहे?
ते फणस आहे.
मग त्याला का अजून घ्याय ना?
येते ना त्या
आणि हे जांभळे.
मी दाखवले हे काय वापरा.
अरे आले त्याला बी, याला बी आलेत मम्मी, याला बी आलेत असं.
मग
याला मला माहितीच नाही.
हे काय वापरायचं?
याचे वेगळेच जरा.
हम्म पिकले नाही अजून याचे.
मोठे झाले ना.
मोकळ झाले.
चला, घास टाकलाय, घास खायला सोडले आता कोंबडी. आता लिल पळता का मग येत नाही कडे, वजनच तेवढं झालंय तिथं. चला आता मंडळी, आता आहे ना आपला गहू आहे ना उद्या उचलायचा आहे आपल्याला, उद्या उचलू मस्तपैकी आपण. चला तर मंडळी, मग आजचा व्हिडिओ आपण इथं संपू. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, बाय. आणि हा, उद्या आपलं खळं आहे, उद्या तुम्ही व्हिडिओ लवकर या. कुठं कुठं नाही जाईल, उद्या आपल्या गावाचं खळं होणार आहे, तर नक्की बघायला या.